नमस्कार, आज आपण हवन सामग्री बनवणार आहोत. रोज मोठा हवन नाही करू शकत म्हणून पौर्णिमेला किंवा सणासुदीच्या दिवशी किंवा नवरात्रात आपण 9 दिवस सुद्धा हवन करतो. त्यासाठी अतिशय कमी वेळात ही हवन सामग्री बनते आणि पटकन आपल्याला हवन करता येतो आणि आपली पूजा देवांपर्यंत पोहोचते. आता आपण ही अशी हवन सामग्री तयार करून घेऊया. आपल्याला जी पद्धत माहिती असते त्या पद्धतीने आपण हवन करत असतो किंवा कोणत्याही शुभ कार्याला आपण हवन करत असतो. पण प्रत्येक वेळेस एवढ्या वस्तू जमवणं आणि हवन करणं आपल्याला थोडं कटकटीचं वाटतं. त्यामुळे अतिशय सोप्या पद्धतीने आपण हवन सामग्री तयार करून घेणार आहोत. हवन करण्यासाठी एवढ्या सगळ्या वस्तू एकत्र करायला वेळ लागतो, आपला वेळ खूप जातो. आपला वेळ वाचवण्यासाठी किंवा हवन चांगला होण्यासाठी आपण ह्या सगळ्या वस्तू एकत्र करून ठेवू शकतो आणि पटकन हवन करू शकतो. त्यासाठी इथे मी काही वस्तू घेतल्या आहेत, त्या बघूयात. गुगल आणि लोभान, कापूर, वेलची, पिवळी मोहरी, खडीसाखर किंवा गुळ पावडरसुद्धा चालते, गहू किंवा जव, जव नसेल तर गहू घेऊ शकतो, काळे तीळ, गाईचे तूप, तांदूळ, पंचमेवा, मध. हवन सामग्री जी आपल्याला बाजारात अवेलेबल असते, याच्यात सगळ्या आयुर्वेदिक औषधी असतात. याच्यामुळे वातावरणसुद्धा शुद्ध होते. चंदन पावडर, आजकाल बाजारात अशा रेडीमेड गौऱ्या मिळतात, गौरी. चला तर आता आपण हवन सामग्री कशी बनवायची ते बघूया. कापूर, वेलची, लोभान, गुगल हवन सामग्री आहे. थोडी जाडसर, हे आपण थोडं मिक्सरमधून बारीक करून घेऊया. तुम्ही हाच हवनपुडासुद्धा मिक्सरमधून बारीक करून घेतला आणि तूप वगैरे याच्यात मिक्स केलं तरी तुमचं हवन छान होतं. घरगुती हवन हा छोटासा असतो, त्यामुळे आपण हे सगळं बारीक करून घेणार आहोत. मोठ्या हवनमध्ये मोठ्या गौऱ्या किंवा विस्तव जास्त असतो म्हणून सगळ्या वस्तू अखंडसुद्धा जळतात. आपल्याला घरगुती छोट्या प्रमाणात हवन करायचा असतो, त्यामुळे हे सगळं आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण बारीक करून घेतलेलं आहे. लोभान, गुगल, कापूर आणि वेलचीसुद्धा आपण बारीक करून घेऊया. गुगल, लोभान, तांदूळ, पिवळी मोहरी, खडीसाखरऐवजी तुम्ही गूळसुद्धा घेऊ शकता. काळं तीळ, जवस, जवस नसेल तर तुम्ही गहू पण घेऊ शकता. मध, पंचखाद्य पण आपण बारीक करून घेऊया. पंचखाद्य सगळं आपण व्यवस्थित बारीक करून एकत्र करायचं आहे. चंदन पावडर, हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे सगळं मिक्स झालेलं आहे. आता आपण तूप टाकून घेणार आहोत. नवरात्राचे 9 दिवस पुरेल एवढी ही हवन सामग्री तयार होते, पटकन होते आणि खूप वस्तू सांभाळाव्या लागत नाही किंवा प्रत्येक वेळेस सगळे डबे काढावे लागत नाही. असं म्हणतात की हवनद्वारे जे आपण देवाला अर्पण करतो ते देवापर्यंत पोचतं, म्हणून हवन करायचा असतो. म्हणून प्रत्येक शुभ कार्यात आधी हवन केला जातो आणि तोच हवन जर आपण चांगल्या पद्धतीने केला तर आपल्या सगळ्या इच्छा किंवा आपली पूजा नक्कीच देवापर्यंत पोचते. हे सगळं मिक्स एका डब्यात भरून ठेवायचं आहे आणि गौरी किंवा हवनसाठी अशा या काड्या मिळतात, यावर आपण हवन करायचं आहे. रोजचा हवन आपण छोट्या गौरीवरच करू शकतो आणि छोट्याशा हवनमध्ये सुद्धा सगळ्या सामग्री एकत्र मिळतात, म्हणून असं मिक्सर करून भरून ठेवायचं आहे. तयार झालं आहे आपलं हवनसाठीचं साहित्य. अशा पद्धतीने एका डब्यात भरून ठेवू शकता आणि बघू शकता आपलं हवन किती छान चाललेलं आहे. घरात छान सुगंध पसरलेला आहे. इतकं छान हे हवन सामग्री तयार होते. नक्कीच बनवून बघा. हवन केल्यानंतर तुम्हाला खूप समाधान मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.